Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई।
बंदुकीचा धाक दाखवून ट्रक चालकाकडून जबरी चोरी करणाऱ्या आरोपींना गडचिरोली पोलिसांनी केली अटक. आरोपितांकडून दोन देशी बनावटी बंदुका व 11 नग काडतूस जप्त करण्यात आले. गडचिरोली जिल्ह्यात चोरी, जबरी चोरींसारख्या गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी सतर्कता ठेवण्याचे तसेच गुन्हेगारांवर प्रभावीपणे कायदेशीर कार्यवाही करण्याचे आदेश पोलीस अधीक्षक निलोत्पल यांनी दिलेले आहेत. यावरून सावरगाव मुरुमगाव मार्गावर ट्रक चालकास बंदुकीचा धाक दाखवून जबरी चोरी करणाऱ्या अज्ञात आरोपींना गडचिरोली पोलिसांनी दिनांक 22 जुलै 2025 रोजी अटक केली आहे. सविस्तर वृत्त असे आहे की ट्रक चालक नामे रामभरोस सीताराम हा सावरगाव मुरुमगाव रोड येथे ट्रक चिखलात फसल्याने रात्री ट्रकच्या कॅबिनमध्ये झोपलेला असताना रात्री 1:30 वाजता ते 2 वाजता दरम्यान तीन अनोळखी व्यक्तींनी फिर्यादी ट्रक चालकास ट्रकच्या कॅबिनमधून उठवून बंदुकीचा धाक दाखवत ट्रकमधून डिझेल काढून देण्यासाठी धमकी दिली. परंतु डिझेल काढता न आल्याने आरोपींनी फिर्यादीच्या छातीवर व डोक्यावर दोन बंदूक ठेवून फिर्यादीचा मोबाईल जबरीने काढून घेतला व कोणाला सांगितल्यास जीवे ठार मारण्याची धमकी देऊन पसार झाले. सदर घटनेच्या अनुषंगाने फिर्यादीने दिलेल्या माहितीवरून पोलीस स्टेशन मुरुमगाव येथे दिनांक 21 जुलै 2025 रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्हा गंभीर स्वरूपाचा असल्याने घटनेचे गांभीर्य लक्षात घेता पोलीस अधीक्षक गडचिरोली निलोत्पल यांनी तातडीने तपास करण्याचे आदेश सावरगाव पोलिसांना दिले होते. यावरून पोमक्या सावरगाव येथील पोपनी विश्वंभर कराळे आणि पोलीस पथकाने तांत्रिक पुराव्यांच्या मदतीने व साक्षीदारांच्या जबाबावरून मौजा गजामेंढी, तालुका धानोरा, जिल्हा गडचिरोली येथून तीन संशयित आरोपी नामे 1 अशोक सुखराम बोगा, वय 30 वर्षे, 2 घुमनसाय बैजुराम गावडे, वय 33 वर्षे, 3 चुकालू आसाराम कोमरा, वय 32 वर्षे, तिघेही राहणार गजामेंढी, तालुका धानोरा, जिल्हा गडचिरोली यांना ताब्यात घेतले. यादरम्यान पोलिसांनी आरोपींकडे अधिक चौकशी केली असता आरोपींनी गुन्हा केल्याचे कबूल केले व सदर गुन्ह्यात वापरलेल्या दोन्ही बंदुका छत्तीसगड राज्यातील बसंतकुमार कल्लू याने दुरुस्तीसाठी आपल्याकडे दिले असल्याचे सांगितले. यावरून गडचिरोली पोलिसांनी बसंतकुमार कल्लो, वय 41 वर्षे, राहणार नवागाव कुंडल, तालुका दुर्ग, जिल्हा काकेर, छत्तीसगड याच्यासह सर्व चारही आरोपीस दिनांक 22 जुलै 2025 रोजी अटक करून आरोपितांना माननीय प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी धानोरा यांच्या समक्ष हजर केले असता न्यायालयाने चारही आरोपींना दिनांक 26 जुलै 2025 पर्यंत पोलीस कोठडी सुनावलेली आहे. आरोपींकडून 02 नग देशी बनावटीच्या बंदूक, 11 नग काडतूस, फिर्यादीचा चोरीस गेलेला मोबाईल फोन व गुन्ह्यात वापरलेली मोटारसायकल जप्त केली आहे. गुन्ह्याचा पुढील तपास पोपनी विश्वंभर कराळे, पोमक्या सावरगाव हे करीत आहेत. जिल्हा प्रतिनिधी गडचिरोली, राजमोगली एम दुर्गम.